Solapur नगरी ही स्वातंत्र्य संग्राम आणि क्रांतिकारी चळवळीची भूमी आहे. या मातीतल्या माणसांनी बहुआयामी कार्य करून Solapur च्या वैभवात भर टाकले. जगाच्या पाठीवर Solapur नगरीचे नाव वेगवेगळ्या गोष्टींसाठी घेतले जाते. मार्शल लॉ आणि Solapur कम्युन, वैशिष्ट्यपूर्ण चादरींचे उत्पादन, आता घरकुलांची नगरी ही नवी ओळख निर्माण झाली ती इथल्या लढाऊ श्रमिकांनी संघर्षातून मिळवलेल्या स्वप्नातील घरांमुळे. हा विक्रम आपल्या Solapur साठी भूषणावह आहे. यात अत्यंत आनंददायी गोष्ट अशी की Solapur आतील 30,000 असंघटित कामगारांचे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी भागातील नागरिकांसाठी परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर एकाच छताखाली पथदर्शी महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर. 28 जून 2013 रोजी रेनगर फेडरेशनची स्थापना झाली. 9 डिसेंबर 2015 रोजी सर्वांसाठी घरे. 2022 मध्ये ही योजना केंद्र सरकारने जाहीर केली. 2 जुलै 2016 रोजी रेनगर फेडरेशन गृहनिर्माण प्रकल्पास मंजुरी देण्यात आली. त्यानंतर केंद्र व राज्य सरकार आणि म्हाडा आणि रेनगर फेडरेशन यांच्यात समन्वय होऊन प्रकल्प कामाला गती प्राप्त झाली. 4 सप्टेंबर 2017 रोजी प्रकल्पास अंतिम मंजुरी मिळाली. प्रकल्प उभारणीसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करून पूर्तता करण्यात आली. 9 जानेवारी 2019 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रकल्पाचा पायाभरणी व भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रकल्पांतर्गत रेनगर येथे अंतर्गत रस्ते, पथदिवे, मलनिस्सारण व्यवस्था, मुबलक पाणी पुरवठा, वीज, अंगणवाडी, शाळा, महाविद्यालय, क्रीडांगण, बाजारपेठ, उद्यान, भाजी मंडई, प्रार्थना स्थळ, अभ्यासिका, मंगल कार्यालय, सभागृह, स्मशानभूमी, पर्यावरणपूरक वातावरण निर्मितीसाठी वृक्षारोपण अशा विविध नागरी सुविधांचे काम युद्ध पातळीवर चालू आहे. साधारणतः 2000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी आज मितीस केंद्र व राज्य शासनाकडून अनुदान प्राप्त झाले. रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी शुक्रवारी Solapur ला येत आहेत. ही अभिमानाची बाब आहे. हा स्वप्नपूर्ती सोहळा Solapur च्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावावी असे आवाहन रेनगरचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केले आहे.
Solapur शहरातील असंघटित कामगाराच्या स्वप्नामध्ये 1 BHKचा बंगला देण्याचा निर्णय सीटूने घेतला होता. गेले 13-14 वर्ष आम्ही संघर्ष करतो आहे. श्रमिकांचं स्वप्न साकार होणार. फक्त 5,05,000मध्ये आम्ही यांना बंगला देत. श्रमिकांनी आम्हाला घर मागितलं, आम्ही त्यांना बंगला देत. त्या ठिकाणी पाणी, वीज, रस्ते, ड्रेनेज, अंगणवाडी, प्राथमिक शाळा, भाजी मार्केट, मैदान, वाचनालय, सांस्कृतिक भवन असं सुसज्ज भारताच्या नकाशावर श्रमिकाची वस्ती, एक श्रमिकाचं शहर वसवण्याचा आम्ही ध्यास घेतला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.